श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी लोक धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य करतात. यावेळी श्रावण amavsya सोमवारी आहे, म्हणून त्याला सोमवती amavsya असेही म्हणतात. हा श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. महाराष्ट्रामध्ये हा दिवस pithoriamavsya म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते आणि या सणाला पोळा म्हणतात. तमिळनाडूमध्ये हा दिवस अवनी amavsya म्हणून ओळखला जातो. मारवाडी समाजात हा दिवस भाद्रो amavsya किंवा वाडी amavsya म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 2 सप्टेंबरला सोमवती amavsya आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नदीत स्नान व तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात, त्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये देखील आनंद येतो. असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान जर केले तर जीवनातील सर्व दुःख संकटे हे आपोआपच दूर होतात. श्रावण महिन्याची amavsya 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होणार असून मंगळवारी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 ही amavsya तिथी समाप्त होणार आहे. अशा वेळेमध्ये आपल्याला amavsya ही 2 सप्टेंबरला सोमवारी साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, कारण की या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष हा असतो, पण तो आपल्याला कळून येत नाही. आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे आले तर समजून घ्यावे की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. तसेच संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल तर अशा वेळेस देखील आपल्या घरामध्ये पितृदोष हा असतो. अगदी तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही या अमावस्येच्या दिवशी काही उपाय हे करायचे आहे. कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे तो पितृदोष हा दूर होईल. आता पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत असतो. आपल्या घरावरती जर पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपल्यावरती येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे देखील दूर होत असतात. तर या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण शुभ्र रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही लाल रंगाची, पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील काळा रंग हा आपण वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण पहिल्यांदा एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र हे पृथ्वीवरती येत असतात, तसेच ते आपल्या दरवाजाजवळ येतात. मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. मग गाय असेल, कुत्रा असेल, कावळा असेल, या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. तसेच आपल्यासाठी कोण सेवा करत आहे हे देखील बघतात आणि जर आपण त्यांच्यासाठी सेवा केली तर ते नक्कीच प्रसन्न होतात.
त्यामुळे या दिवशी आपण पूर्वजांची सेवा ही करायचीच आहे. तर आपण या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपले पूर्वज ते पाणी पिऊन तृप्त होतात असे म्हणतात. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचाच आहे. आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडावं, तसेच घराच्या बाहेर देखील पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून असं पाणी तुम्ही बाहेर स्प्रेड करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला पितरांसाठी एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण एक मातीची पंती घ्यायची आहे. 2 वातींची एक वात तयार करून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल जर नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल किंवा दुसरं कोणतंही शुद्ध तेल हे टाकू शकता. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात, पितरांना समर्पित असतात. त्यामुळे या दिव्यामध्ये आपण काळे तीळ हे टाकायचेच आहे. आता दिव्याला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा जो काही दिवा आहे तो दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. घराची दक्षिण भिंत जिथे असेल तिथे हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला फूल देखील अर्पण करावं आणि यानंतर तुम्ही पितृस्तुती किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पितरांचे स्मरण करायचे आहे. यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच आपण आपल्या पितरांकडे माफी देखील मागावी. माझ्याकडून काही चूक झाली असतील किंवा अगदी घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल तर मला माफ करा, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी सेवा तुमची नक्की करेल असे आपण त्या दिव्याकडे बघून म्हणायचं आहे. हात जोडून अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या पितरांची प्रार्थना ही या दिवशी करायचीच आहे. आता यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. हा जो काही दिवा प्रज्वलित करायचा आहे तो दिवा तुम्ही अगदी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रज्वलित केला तरी पण चालेल, पण कावळ्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती शक्यतो तरी आपण सकाळीच ही वस्तू खाऊ घालावी. तर आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. तांदूळ हे न धुताच आपण शिजवायचे आहे. तांदळामध्ये आपण मीठ घालायचे नाही, आपण आणि भात शिजवायचा आहे. भात आपण थोडा शिजवायचा आहे, कारण की हा भात आपल्याला फक्त कावळ्याला खायला द्यायचा आहे. तो घरातील कोणत्याही व्यक्तीने ग्रहण करायचा नाही. त्यामुळे अगदी थोडेसे तांदूळ हे शिजवून घ्यायचे आहे. आता भात आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर आवर्जून हा भात केळीच्या पानावरती काढावा. केळीचं पान नसेल तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती जरी हा भात काढला तरी पण चालेल. हा भात काढल्यानंतर आपल्याला थोडीशी खडी साखर घ्यायची आहे. या भातावरती आपण खडी साखर ठेवायची आहे. तसेच आपल्याला आणखीन एक वाटी घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, ते एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला साखर पाणी या वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि हा जो काही भात आहे व वाटी आहे ती आपल्याला आपल्या छतावरती नेऊन ठेवायची आहे.
जिथे एखादा पक्षी हा भात व हे पाणी पिऊन जाईल अशा पद्धतीने आपण ठेवू शकता. छतावरती ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी घराच्या समोर ठेवलं तरी पण चालेल. घराच्या समोर थोडेसे दक्षिण दिशेला जाऊन तुम्ही हा भात व ही वाटी ठेवू शकता. आता जेव्हा आपण हा भात ठेवतो तेव्हा आपल्याला परत आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे. पितरांचे नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि आपण जो काही भात ठेवलेला आहे त्या भाताचे दर्शन घ्यायचं आहे. पितरांकडे तुम्ही माफी देखील मागायची आहे व तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावरती राहू द्या यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. आता यानंतर या दिवशी आपल्याला कुत्र्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपण थोडंसं पीठ मळायचं आहे. पिठामध्ये तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता किंवा गूळ टाकला तरी पण चालेल. ही चपाती लाटून घ्यायची आहे. या चपातीला आपण मोहरीचं तेल हे लावायचं आहे. आता ही चपाती आपण ताटामध्ये काढायची आहे. आपण देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि गणपती बाप्पा असतील, तुमचे इष्टदैवत असतील, आपल्याला माता लक्ष्मी असेल, भगवान विष्णू असेल, त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जो काही पितृदोष असेल किंवा शनिदोष असेल तर तो दूर होऊ दे व माझ्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आणि त्यानंतर ही जी काही पोळी आहे ती आपल्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि जर काळा कुत्रा मिळाला नाही तर तुमच्या आसपास जो पण कुत्रा असेल त्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला देऊ शकता. आता ही पोळी खायला देताना आपल्याला म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गांचे अनुसरण करणारे श्याम आणि सबल नावाचे दोन कुत्रे आहे, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा असे आपण म्हणायचे आहे. आणि त्यानंतर त्या कुत्र्याचे दर्शन घ्यायचे आहे. तसेच कालभैरवांचे देखील तुम्ही स्मरण करायचे आहे. यामुळे आपला पितृदोष देखील दूर होईल व आपल्यावरती येणारी सर्व संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.